एक धोरणात्मक या सगळ्या विषयावरती काम केलं जाणार आहे आणि पुन्हा पुन्हा हा प्रसंग होणार नाही याची काळजी घेतली जाईल शंभर टक्के काही त्याच्यात अडचणी आहेत काही तांत्रिक अडचणी आहेत काही ठिकाणी आपण पाहतो की राणागोडा आहे काही ठिकाणी ठराव भगाव केलेला आहे नदीचे पात्र आरुंद झालेलं दिसतंय आहे सगळ्या गोष्टी आहेत आणि मुळात आपण म्हणतो तशी पूरेषा निश्चित करण्याचा एक विषय आहे सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार करून एकदम कायमस्वरूपी या सगळ्या भागामध्ये कधी पाणी पुढच्या काळात येणार नाही यासाठीचं काम करणं आवश्यक आहे ते आपण करू कालपासून खूप संतप्त प्रतिक्रिया स्वाभाविक आहे आणि प्रशासन याच्यामध्ये मागे, मागे स्वाभाविक लोकांची प्रतिक्रिया ज्यांना त्रास झाला त्यांना ही स्वाभाविक प्रतिक्रिया आहे हे होणं याच्यात काही चुकीचं नाही आणि आता प्रशासकीय पातळीवरती जे जी मदत आता बाकी आपण कायमस्वरूपीचा जो काही विचार तो करायचाच आहे तो करतोय आपण पण आता प्राथमिकता याची आहे की आता लोकांना ताबडतोब या ठिकाणी त्यांचं स्थलांतर जिथे केलं तिथं सुविधा मिळणं इथली स्वच्छता होणं इथं औषध फवारणी होणं इथं आत्ता लाईट आपण नाही इथं लाईटची सुविधा लवकरात लवकर आपण लाईट चालू करता येईल पिण्याचं पाणी स्वच्छ या ठिकाणी मिळणं या गोष्टीला आत्ता प्राधान्य दिलं त्यामुळे महापालिकेची सगळी यंत्रणा आता याच्यामध्ये काम करते सगळ्यात महत्वाचं म्हणजे खडेपासला धरणामधून ते पंचावन्न ते साठ हजार पाणी होतं असं तिथल्या स्थानिकांचं पस्तीस ते चाळीस हजार क्युसेक चाळीस वरती चाळीस हजार टक्के सोडलेलं आहे आणि त्याशिवाय इतकं पूल येत नाही इथून मागचा आपण जो अनुभव पाहिला ज्या ज्या वेळेला चाळीस पंचवीस हजार क्युसेकच्या वरती पाणी सोडलं गेलं त्यावेळेला ही परिस्थिती इथं झालेली आहे आणि म्हणून याची निश्चित चौकशी केली जाईल काय अडचण होती आणि महापालिका प्रशासन आणि जलसंपदा विभागाचे प्रशासन यांच्यातला समन्वय का नव्हता नागरिकांना अलर्ट का गेलं गेलं नाही याची सुद्धा शंभर टक्के चौकशी आणि कारवाई केली इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे इकडचे भिंत वगैरे काढण्यात आली त्याच्यावरती काही त्याला खूप विषय वेगळे वेगळे आहेत मी तुम्हाला सांगितले महापालिकाचं काही त्याच्या एनजीटी आहे इथले बाकी काही विषय आहेत याचिका सगळ्या विषयाला वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत सगळ्या पण आता एकच आहे की आता प्राधान्य इथल्या लोकांना त्यांना त्यांना या सगळ्या याच्यातनं बाहेर काढणं त्यांना मदत करणं आणि पुढचं आमचं एकच काम आहे की कायम याच्यावरती उपाययोजना करा